कृष्णा नदी पाणी वाटपाबाबत तेलंगणाची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली. महाराष्ट्राच्या वाट्याचे सहाशे सहासष्ट टीएमसी पाणी कायम असा सुप्रीम कोर्टाने शिक्का दिला आहे. कृष्णा नदी पाणी वाटपाबाबत तेलंगणाची याचिका फेटाळत सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्राच्या वाट्याला येणारे सहाशे सहासष्ट टीएमसी पाणी कायम राहणार असल्याचा निर्णय दिला आहे. गेल्या दोन वर्षापासून या विषयावर कृष्णा नदी पाणी लवादासमोर सुनावणी सुरू होती. कृष्णा नदीच्या पाणी वाटपाबाबत महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्याचे प्रकल्पनिहाय पाणी वाटप पुन्हा करण्याच्या तेलंगणाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश मदन लोकूर आणि पी सी पंत यांच्या खंडपीठानं आज हा निर्णय दिला. लवादाचे अध्यक्ष न्यायाधीश ब्रिजेश कुमार आणि सदस्य न्यायाधीश बी पी दास, न्यायाधीश राममोहन रेड्डी यांनी कृष्णा नदीच्या पाणी वाटपाबाबत महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र आणि तेलंगण राज्याचे प्रकल्पनिहाय पाणी वाटप पुन्हा करण्यात यावे ही आंध्र प्रदेश आणि तेलंगण राज्याची मागणी गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात फेटाळून लावली. या निर्णयाला तेलंगणाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. आज सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर हे प्रकरण आले असता तेलंगणा, महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांचा युक्तिवाद ऐकून तेलंगणाची याचिका फेटाळण्यात आली आहे.